शिर्डी मतदारसंघ हा मंत्री राधाकृष्ण विखेंचा बालेकिल्ला. या मतदारसंघावर विखेंचीच एकहाती सत्ता. 1995 पासून आतापर्यंत तेच येथील आमदार. मात्र यावेळी सगळे विरोधक, स्वपक्षातील नाराज आणि परंपरागत वैरी एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. गणेश कारखाना निवडणुकीत मिळालेल्या विजयाने विखेंचाही पराभव होऊ शकतो यावर शिक्कामोर्तबही झाले. साहजिकच विरोधकांचे मनोधैर्य वाढले. पाहुयात विखेंच्या बालेकिल्ल्यात सध्या काय आहे परिस्थिती. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शिर्डी मतदारसंघावर 1995 पासून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे एक हाती वर्चस्व. गेल्या 6 निवडणुकीत फक्त 2009चा अपवाद वगळता विखेंनी 60%पेक्षा जास्त मते मिळवली. दरवर्षी मतांचा आलेखही चढता ठेवला. 2009 साली भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखेंना चांगले झुंजायला लावले होते. मात्र त्यानंतर 2014 आणि 2019 अशा दोन्ही पंचवार्षिकला विखेंनी 2009च्या चुका सुधारून विक्रमी मते मिळवली. यावेळी मात्र जरा वेगळी स्थिती असल्याचे जाणवत आहे. काँग्रेसमधून विखे गेल्यावेळी भाजपमध्ये आले. मात्र शिर्डीतील भाजपच्या जुन्या नेते मंडळीशी त्यांना जास्त जमवून घेता आले नसल्याचे जाणवते. माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी विश्वस्त सचिन तांबे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर हे भाजपचे कट्टर कार्यकर्ते विखेंसोबत सुरक्षित अंतर ठेवूनच दिसतात. घरात खासदारकी, मंत्रिपद असल्याने जिल्ह्याची सूत्रे तशी विखेंच्याच हातात. विखेंसाठी काहीही करणारे जीवाचे कार्यकर्तेही आहेत. मात्र गेल्या वर्षापासून विखेंच्या बालेकिल्ल्यात आमदार बाळासाहेब थोरात आणि विखे विरोधकांचा वावर वाढला आहे. थोरातांनी कोपरगावच्या विवेक कोल्हे, लोणीच्या सरपंच प्रभाताई घोगरे यासारख्या विरोधकांना बरोबर घेत चांगली मोड बांधल्याचे दिसते. त्याचाच प्रत्यय गणेशच्या निवडणुकीत आला. विखेंच्या सत्ता उलथून टाकत विरोधकांनी कुछ भी हो सकता है चा संदेश दिलाय. राजकीय फासे टाकण्यात विखे जसे माहीर आहेत तसेच थोरातही मास्टर आहेत. विखेंनी संगमनेरमध्ये लक्ष घालायला सुरुवात केल्यावर थोरात थेट शिर्डीत आले. गणेश कारखान्यानंतर राहता तालुक्यातील 3 ग्रामपंचायतीही मिळवल्या. याच विरोधकांच्या एकजुटीने विखेंचा पराभव होऊ शकतो हे जिल्ह्याने पहिल्यांदा पाहिले. साहजिकच विरोधकांचे मनोधैर्य यावेळी वाढले. म्हणूनच विखेंना यावेळी विधानसभा निवडणूक सोपी राहिली नसल्याचे काहींचे म्हणणे आहे. विधानसभेला विखेंविरोधात सर्वात आधी नाव चर्चेत आले ते कोपरगावच्या विवेक कोल्हेंचे. मुळात कोल्हे भाजपमध्येच आहेत. मात्र थोरातांशी त्यांची जवळीक पाहता ते विखेंविरोधात काँग्रेसकडून लढतील असे आखाडे काहींनी बांधले होते. कोल्हेखेरीज थेट बाळासाहेब थोरातांचे नाव देखील विखेंविरोधात चर्चेत आले होते. संगमनेरमध्ये मुलगी जयाताईंना उभे करून थोरातांनी शिर्डीतून लढावे असे समर्थकांचे म्हणणे होते. मात्र थोरातांनी याबाबत काहीच प्रतिक्रिया दिली नाही.
विखे विरोधात एकत्र आलेल्या दिग्गजात सध्या लोणीच्या प्रभाताई घोगरे यांचे नाव आघाडीवर आहे. त्याच विखेंविरोधात निवडणूक लढतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. तर पाहूयात प्रभाताई घोगरे नेमक्या कोण आहेत. लोणी खुर्द येथील प्रभाताई घोगरे या कट्टर विखे विरोधक. शिर्डीचे माजी आमदार चंद्रभान घोगरे पाटील त्यांच्या त्या स्नुषा. परंपरागत राजकारणी असल्याबरोबरच परंपरागत विखे विरोधक म्हणूनही त्यांची ख्याती. गणेश कारखाना निवडणुकीवेळी त्यांनी विखेंविरोधात केलेले भाषण सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि प्रभाताई स्टार प्रचारक झाल्या. गणेश कारखाना जिंकल्यावरही त्यांनी केलेल्या भाषणाची राज्यभर चर्चा झाली. व्हायरल भाषणामुळे प्रभाताई शिर्डी व राहता तालुक्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत लोकप्रिय झाल्या. आता ही विधानसभा निवडणूक त्यांनीच लढवावी असा मतप्रवाह जोरावर आहे. आता पाहूयात यावेळच्या निवडणुकीत रंगत काय येणार ते. शिर्डी विधानसभेत संगमनेर तालुक्यातील आश्वी गट येतो. थोरातांनी गेल्या काही दिवसापासून शिर्डीच्या राजकारणात लक्ष घातल्याने विखेंच्या अडचणी वाढणार आहेत. कोपरगावच्या विवेक कोल्हेंनी गणेश कारखान्यात हस्तक्षेप केल्यामुळे विखेंनी थेट आमदार काळेंना ताकद दिली होती. त्यामुळे कोल्हेही शांत बसणार नाहीत. कोल्हेही विखेंच्या मतदारसंघात लक्ष घालतीलच. तशाही कोल्हेंच्या काँग्रेस प्रवेशाच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे कोल्हेंनी शिर्डी विधानसभा लढवली नाही तरी काँग्रेसमध्ये आल्यावर ते विखे विरोधातील उमेदवारांना नक्कीच ताकद देतील. थोरात कोल्हेंखेरीज प्रभाताई घोगरेंचे शिर्डीत मोठे नातेसंबंध आहे. शिवाय लोणी, बाभळेश्वर, कोल्हारमध्येही विखे विरोधकांची त्या मोट बांधू शकतात. राहत्याचा विचार केला तर विखे विरोधात निवडणूक लढवलेले डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे जरी भाजपमध्येच असले तरी विखेंशी त्यांचे सूत नाही. शिवाय गेल्या 5 वर्षात स्वपक्षातील नाराजांची मनधरणी विखेंना करता आलेली नाही. खासदार सुजय विखेंचा ॲग्रेसिव्ह स्वभाव काहींना आवडत नाही. या सर्व कारणांचा विचार करता यावेळी शिर्डीची निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.